आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road police Thane हद्दीतील जेल रोड परिसरातील बन्सी बंगला येथे राहणारे श्रीमती सुशीला बन्सीलाल चंद्रमोरे यांच्या राहत्या बंगल्यातून बारा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीड किलो वजनाची पितळी मूर्ती, मोबाईल व पाच हजार रुपये रोख चोरून नेल्याबाबतचा तक्रार नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल होता. सदर गुन्हा दाखल झाला होता. सदरचा तपास गुन्हा शोध पथकाचे अंमलदार करीत असताना पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की बिटको चौकात एक इसम काळ्या रंगाचा टी शर्ट घाला असून तो चोरीस गेलेला माल विकणे करण्यासाठी आलेला आहे. ही माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात सापळा रचत इसमास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव गौरव आनंद बाविस्कर, वय वीस, राहणार पाटील गॅरेज जवळ देवळाली गाव, नाशिक रोड असे सांगत चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली. सदरचे उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व आयुक्त किशोर काळे यांनी पथकाचे अभिनंदन केले.
दिनांक बारा आठ पंचवीस रोजी दुपारी बारा वाजे सुमारास नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील जेल रोड भागात राहणाऱ्या श्रीमती सुशीला बन्सीलाल चंद्रमोरे यांच्या उघड्या घरातून कोणीतरी अज्ञात चोराने घरात प्रवेश करून चोरी केलेली होती. त्याच्यामध्ये त्यांच्या घरातून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साधारणतः पाऊण फुटाची पितळी मूर्ती आहे दीड किलो वजनाची, त्यानंतर एक छोटा मोबाईल हँडसेट आणि पाच हजार रोख असे चोरी झालेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक चारशे दहा ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास नाशिक रोड डीबी पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांच्याकडे दिलेला आहे. त्यांना मिळालेला त्यांनी हात गुन्हा मिळाल्यानंतर गुप्त गुप्त बातमीदार नेमले आणि हद्दीतील जे चोर आहेत त्यांची माहिती घेण्यास सुरुवात केली. त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देवळाली गावात राहणारा गौरव आनंद बाविस्कर यांनी सदरचा प्रकार केलेला आहे. तरी त्या आरोपीस नाशिक रोड डीबी पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार रोहित शिंदे आणि पोलीस अंमलदार योगेश रानडे या टीमने व्यवस्थित सापळा रचून सदर आरोपीला ताब्यात घेतला आणि गुन्ह्यातील संपूर्ण माल त्याच्याकडे रिकव्हर केला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पितळी मूर्ती अंदाजे दीड किलो वजनाची, त्यानंतर एक दोन हजार रुपये किमतीचा मायक्रोमॅक्स कंपनीचा साधा मोबाईल हँडसेट आणि पाच हजार रुपये रोख रक्कम, पाचशे रुपयाच्या चलनीच्या नोटा, असा पूर्ण रक्कम शंभर टक्के रक्कम मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये त्यांनी रिका रिकव्हर केलेला आहे. सदरची कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, मान्य पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर, मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड डीबी पथकाचे अंमलदारांनी केलेले आहे. सर, हा प्रकार बारा आठ पंचवीसचा आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्याच्यात तात्काळ रिकव्हरी झाली.
तो सराईत गुन्हेगार.
चोर चोरीच्या मागचे त्याच्यावर तीन चोरीचे गुन्हे दाखल होते यापूर्वी.
इथं आपल्या
हा, येस, नाशिक रोड पोलीस स्टेशन चोरीचीच आहे, बोरटा चोर आहे, त्याच्यातूनच त्यांनी तो प्रकार केलेला आहे.
काय विकलं होतं का ती मूर्ती?
नाही नाही, सध्या त्याच्या ताब्यातच मिळाले. त्यांना गोपनीय बातमी मिळाली होती की तो मूर्ती विकणार आहे म्हणून, तर त्यामुळे त्या गुन्ह्याचा उलगडा झालेला आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.